हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? माझं नाव आहे गौरी आणि आज मी बनवणार आहे जीरा राईस आणि daltadka. मऊ आणि सुटसुटीत जीरा राईस आणि अगदी हॉटेलसारखा daltadka आज आपण बनवणार आहेत. हे बनवणं खूप सिंपल आहे आणि तितकंच टेस्टी आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. डाळ तडका बनवण्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि आता ही दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेऊन अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे ती लवकर शिजते. डाळ भिजेपर्यंत आपण जीरा राईस बनवून घेऊया. तर जीरा राईस बनवण्यासाठी मी एक वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ पण आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गॅसवरती कुकर ठेवून आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये एक चमचा जिरा टाकायची आहे. जिरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला धुतलेले तांदूळ टाकायचे आहेत आणि हे तांदूळ एक ते दोन मिनिट आपल्याला तेलामध्ये मस्त परतून घ्यायचे आहेत. तांदूळ परतून झाले की आपल्याला आता त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर मी एक वाटी तांदूळ घेतला आहे म्हणून मी त्याच्यामध्ये दोन वाटी पाणी टाकणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि चमच्याने मीठ सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरला झाकण लावून मंद आचेवरती आपल्याला एक सिट्टी करून घ्यायची आहे. डाळ भिजत घातलेले अर्धा तास झाले आहेत. आता ही डाळ देखील आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. भिजलेली डाळ भिजवलेल्या पाण्यासहित मी कुकरमध्ये टाकली आणि त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकलं. डाळ मऊ शिजावी म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कुकरला झाकण लावून आपल्याला याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
आता आपण डाळ बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आणि ती गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दीड ते दोन चमचा तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी चिमूटभर मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला लसूण. लसूण परतून झाला की आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे एक चिरलेला टोमॅटो. आता मी याच्यामध्ये टाकलं आहे थोडंसं मीठ. आपण डाळ शिजवताना मीठ टाकलं आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजावा म्हणून आता थोडंसं मीठ टाकायचं आहे. टोमॅटो शिजून झाला की आता याच्यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकणार आहे. आता मी टाकणार आहे एक छोटा चमचा धने पावडर. नंतर आपल्याला टाकायचा आहे चिमूटभर हिंग. आता मी टाकली आहे अर्धा छोटा चम्मच हळद. अजून आता आपल्याला दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे. हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मी याच्यामध्ये एक छोटा चम्मच गरम मसाला टाकणार आहे. आपली डाळ रेडी आहे. आता आपल्याला याच्यासाठी तडका बनवायचा आहे. मी तडक्याच्या भांड्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरी आणि मोहरी टाकायची आहे. आता मी तडक्यामध्ये टाकणार आहे चिमूटभर हिंग आणि थोडीशी हळद. आता मी याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकला आहे आणि एक ते दोन आपल्याला लाल मिरची टाकायची आहे. आपल्या तडक्याला छान कलर यावा म्हणून याच्यामध्ये आता आपण एक चमचा लाल काश्मीरी मिरची टाकणार आहे. आता हा तडका आपण डाळीमध्ये ओतून घेऊ. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलसारखा दिसणारा आणि टेस्टलाही तितका छान डाळ तडका आपला रेडी आहे. आपला जीरा राईस देखील शिजून रेडी आहे. आता या राईसवरती आपण चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि आपला जीरा राईस सर्व करण्यासाठी तयार. daltadka देखील आता मी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे आणि आता मी याच्यावरती चिरलेली कोथिंबीर टाकते. तुम्हाला हा मी बनवलेला daltadka आणि जीरा राईस कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching. Bye bye.